पाटील कुराळ, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख. पंधरा तारखेपासून या पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यातील शेताचा माल हा पूर्णपणे वाया गेलेला आहे. कपाशी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, उडीद, मूग सगळा माल हा वाया गेला आहे आणि शेतकरी आज अतिशय बिकट अवस्थेत चालू आहे. बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे डोंगरी सातगाव, सिंदाड, राजुरी, वाडीशेवाळा, पाचोरा अशा वेरुळी अशा बऱ्याच गा गावांमध्ये घरांमध्ये पाणी घुसलं आहे. मी आभार मानेल आमदार साहेब असतील, पुनर्वसन मंत्री साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, यांनी या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये ढगफुटी झाली त्या गावामध्ये दौरा केला. पहिल्याच दिवशी डोंगरी सातगावमध्ये ज्यावेळेस आमदार साहेब, तहसीलदार साहेब हे सातगावला जाऊन आले, त्याच दिवशी त्यांनी स्पीकर ऑन करून सांगितलं होतं की ज्या घरामध्ये पाणी घुसलं, ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्यांना आम्ही एक लाख रुपये मदत जाहीर करून टाका, असं स्वतः मंत्री यांनी सांगितलं. आम्ही तहसीलदार साहेबांची आत्ताच नुकतीच भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांच्या घरात पाणी गेलं आहे, मग ते सिंदाड असेल, राजुरी असेल, वा डोंगरी सातगाव असेल, वेरुळी असेल, पाचोरा असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना आपण एक लाख रुपये दिले पाहिजे. तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की आपण शासनाच्या जी आरप्रमाणे फक्त दहा हजार रुपये देऊ शकतो, पण मंत्री महोदय जर स्वतः सांगत असेल, शासनच जे शासन तर चालवत आहे तेच जर सांगत असेल तर एक लाख रुपये द्यायला काहीच हरकत नाही आणि ते त्यांनी दिले पाहिजे असं आम्हाला वाटतं. लवकरात लवकर हा तालुक्यातील पंचनाम्याच्या मागे न लागता हा संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, हे आम्ही शासनाला विनंती करतो.